श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. यंदा एकोणीस जुलै म्हणजेच मंगळवारी नागपंचमी साजरी केली जाणार आहे. शिवपुराणात याचं महत्त्व अधोरेखित केले आहे. या दिवशी नागदेवाची पूजा केल्याने जीवनातील संकट दूर होतात. नाग हा भगवान शिवाचा गण मानला जातो, त्यामुळे त्याची पूजा केल्याने भगवान शिवाचेही आशीर्वाद मिळतात. या दिवशी नागाला दूध, फळ आणि नैवेद्य अर्पण केला जातो. पौराणिक शास्त्रानुसार नागदेवता पंचमी या तिथीचे स्वामी आहेत, त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने अधिक पटीने फळ मिळते. या दिवशी शिवलिंगावर रुद्राभिषेक करणंही शुभ मानलं जातं. कालसर्पदोष असलेल्यांनी या दिवशी पूजा केल्याने समाधान लाभतं. पंचांगानुसार शुक्ल पक्षातील पंचमीला शिवयोग तयार होत आहे, त्यामुळे या दिवशी पूजनाचे दुप्पट फळ मिळेल. या दिवशी नागदेवतेचे दर्शन होणे देखील शुभ मानले जाते. नागपंचमीची पूजा केल्याने कालसर्पदोष दूर होण्यास मदत मिळते. कुंडलीतील राहू आणि केतू संबंधित दोषापासून मुक्ती मिळते. मनातील इच्छा पूर्ण होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. तसेच भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित बाहेर येण्याचा दिवस म्हणून नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी अनंत, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या आठ नागाची विधिवत पूजा केली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा ह्या केल्या जातात. आणि म्हणूनच तुम्ही आज नागपंचमीच्या दिवशी काही नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलावरनं ही वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, विघ्न दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ओवाळून टाकायची, कोणत्या वेळेत ओवाळून टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे किंवा ते नोकरी व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर पण करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही.
नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते आणि आपल्या कुंडलीमध्ये असणारा कालसर्पदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते.
जर आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा आपल्या किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल, त्याचबरोबर ग्रहदोष असतील, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा आपली मुलं वारंवार आजारी पडतात, हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. बऱ्याचदा आपल्या मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येते, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या येत असतात. आणि जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर आवर्जून तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची वेळ असते, ती माता लक्ष्मीची आगमनाची असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपण लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकता. या उपायाकरता आपल्याला दोन तेजपत्ता घ्यायचे, त्याचबरोबर पाच लाल मिरच्या घ्यायच्या. ज्या लाल मिरच्या आपण घेणार त्या देठासकट असाव्या. तसेच आपल्याला दोन लवंगा सुद्धा घ्यायच्या, ज्या लवंगा आपण घेणार त्या सुद्धा अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता आपल्या मुलांना पाटावर बसवायचं आहे. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही याची आपल्याला आवर्जून काळजीही घ्यायची. आता या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला दोन्ही हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या हाताला क्रॉस करून घ्यायचं आहे आणि ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे आपल्याला विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवताना आपल्याला असं बोलायचं, आल्या गेल्याची, घरची दारची, शेजारी पाजाऱ्याची, कुत्र्या मांजरांची, पशुपक्ष्याची, कोणाचीही कुठलीही चांगली वाईट नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे आणि माझ्या मुलांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही होऊ दे, अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि मुलांवर ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायच्या. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर एकदा ह्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू ह्या घ्यायच्या. मूल एका मुलावरनं उतरवलेली वस्तू तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. आता तुम्ही गावा साईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असेल तर आवर्जून या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला जाळून टाकायच्या आहेत. आता तुम्ही गावा साईडला राहत नाही, तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं? मग तुम्हाला एक भांडं जे आहे ते तुमच्या घराच्या बाहेर ठेवायचं, त्यामध्ये तीन ते चार वड्या आपल्याला भीमसेनी कापूरच्या टाकायच्या, त्या प्रज्वलित करून घ्यायच्या आणि त्यामध्ये या वस्तू टाकून आपल्याला जाळायच्या. प्रयत्न करून ह्या वस्तू जाळाच, आपल्याला इकडे तिकडे फेकायच्या नाही आहेत.
हा अतिशय प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना जर वाईट नजर लागलेली असेल तर ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपण जेव्हा आपण कापूरसोबत काही वस्तू जाळतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा दूर व्हायला मदतही मिळत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जी मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष दूर होऊन त्यांची भरपूर प्रमाणामध्ये प्रगतीही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव.